आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आता तुम्ही म्हणाल ही म्हातारं काय करायला लागले रानात, काय पीक नाही काय नाही. आता काल तर सांगितलंय पाला कुठे केल्या, शिवाय रोटर मारलाय, आता खात वाढायचं काम चाललेलं आहे. तिकडं दूरवर तुम्हाला खाताचे ढीग दिसतात. हे आपलं घरातलं दूध खत. आता बाहेरच्या पाच खेपा शिगावासनं आणायच्या आहेत. तर तुम्ही म्हणाल सरांचा विद्यार्थी काय करतोय पंपानं, पीक नाही काय नाही, कशाला फवारणी करायला लागलाय. तर सांगण्याचं तात्पर्य म्हणजे आपल्याला पाच तारखेपर्यंत, पाच मार्चपर्यंत केळीची रोपं येणार आहेत. आणि हे जे काय पन्नास गुंठ रान आहे त्यातलं एक चाळीस गुंठ आपण केळी लावणार आहोत, त्यासाठी ॲडव्हान्स भरलेला आहे. आणि पाच तारखेपर्यंत हे केळीची रोपं येतील. जी नाईन ही केळीची जात आहे. तर विनायक आमचा ही पाला कुट्टी झालेला पाला लवकर कुजावा म्हणून त्यानं एक ठराविक प्रकारचं औषध आणलेलं आहे, ते तुम्हाला दाखवलं जाईल. आणि त्या औषधामध्ये एक किलो गूळ घातलेला आहे. तर असं हे मिश्रण सकाळपासून विनायक आणि विनायकचा नवीनच आलेला जोडीदार अजित भाऊ या अशा पद्धतीनं खत कुजण्यासाठी संपूर्ण जमीनच भिजवून घ्यायला लागलेली आहे. म्हणजे किती तंत्रज्ञान पुढे गेलेलं आहे बघा. चटमंगणी पटशादी अशा पद्धतीनं पालाकुट्टी उसाचा पाला कुजवण्यासाठी ही फवारणी घेतलेली आहे. अजित भाऊ नाव सांगता का?
अजित दळवी.
हां,
अजित दळवी कारवाडी.
ओके ओके, ठीक आहे. किती वर्षाचा अनुभव आहे?
दहा वर्षाचा.
दहा वर्षाचा. ठीक आहे, आमच्या विनायकला मदत करत जावा. हां, ओके ओके. जरा पाणी बिनी काय खाऊन पिऊन घेतलं का? ओके, ठीक आहे ठीक आहे. खास शेतकऱ्यांच्या माहितीसाठी लवकरात लवकर पालाकुटी खत कुजवण्यासाठी हे दोन औषधाच्या बाटल्या आणि एक किलो गूळ घेतलेला. आता मला ह्याचं काही नाव वाचता येत नाही, विनायककडून आपण सु घेऊया. विनायक, काय घेतलं बाबा औषध?
डिकम्पोस्टिंग कल्चर.
परत एकदा सांग.
हां, परत एकदा सांग.
Decomposting culture.
Okay okay. आणि काय घेतलं त्याच्यात?
एक किलो गुळ.
एक किलो गूळ. हे सगळं मिश्रण ह्या बॅरलमध्ये केलेलं आहे.
ह्या मिश्रण हा हा एक बॅरलसाठी एक बाटली.
बर, एका बॅरलसाठी एक बाटली. हां, ओके.
एक बाटली हा.
मग असे दोन बॅरलसाठी दोन बाटल्या का?
हा, दोन बाट.
ठीक आहे, ठीक आहे. हां, बघा आमच्या विनायकचा हा अभ्यास आहे शेतीचा. तर गुरुजींच्यासाठी तो पाहिजे ते काम करायला तयार आहे आणि माहिती सांगायला तयार आहे. तर अशा पद्धतीने दोघंजण सकाळपासून येरापाव दोराचक्की या ठिकाणी इकडून हे सगळं शिवार त्यांनी हे केलेलं आहे. आणि आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे शेगावची आमची खताची खेप आलेली आहे बघा. आमचा गजानन भाऊ आणि त्याचे दोन शिलेदार शेगावसने खताची खेप घेऊन आलेले आहे. जास्त काही नाही, जेवढी वाहतूक तेवढा दर. सर्वसाधारण साडेचार हजार ते पाच हजारला एक खताचं ट्रेलर आपल्याला बसतं. आता आमच्या गजानन भाऊला सगळं गळ्यात घातले. काय असेल ते केळीपर्यंत सगळं आऊत तूच करून टाक. विनायक, खत चांगला आहे का बघ बाबा जरा.
एक नंबर.
ओके ओके, विनायककडून रिपोर्ट आलेला आहे. बर, ह्या इथलं पाणी सगळं के बंद केलं का?
केलं केलं.
ओके, thank thank you. हां, तर खास आपण गजानन भाऊचा सरी पाडताना पलटी फळाचा नांगर घालताना आपण व्हिडिओ काढणार आहोत. तो सध्या बिझी आहे. हां, ठीक आहे. बघा अशा प्रकारे खताचं ढीग जवळजवळ असे टाकलेले आहेत, विस्कटायला बरे पडतात. म्हणजे आवडी चॅनेल स्वतःच्या शेतासाठी काही ढिलं पडत नाही बघा. कारण आमच्या बापाचं एक उद्दिष्ट होतं, ध्येय होतं की रान घेतलं तर ते हिरवंगार दिसलं पाहिजे. त्यासाठी किती कष्ट, किती मेहनत, किती पैसा घालायला लागला तरी घालायचा, पण हसून घ्यायचं नाही कोणाकडून. तर मला या लोकांची साथ मिळत आहे आणि या साथीच्या जोरावर मी माझी तोंडाची हातघाई तुम्हाला दाखवत आहे. बघा विनायक आणि अजित हे दोघंजण फवारणी घेत आहेत. अजित हा आमचा उमेदवार आहे लग्नाचा, त्याचा बायोडेटा वगैरे पाठवला जाईल. कष्ट करणारा आहे, प्रामाणिक आहे, चांगला आहे, कोणत्याही कामाला यस म्हणणारा हा मुलगा आहे. बहिणीच्या लग्नासाठी तो थांबला होता, बहिणीचं लग्न आता झालेलं आहे, आता तो उमेदवारी अर्ज भरणार आहे.
तर रामोशी समाजातील इच्छुक मुलींनी त्यासाठी प्रयत्न करावा, हीच आवडी चॅनलच्या वतीनं विनंती. मुलींनो, धावा, वेळ घालवू नका, लग्न करा, कामाला लागा. एकट्यानं कमवून एकट्यानं मिळवून काय पुरवठी येत नाही, त्याला दोघांनी तिघांनी दहा जणांनी केलं तरच ते पुरवठीला येणार आहे. हे आपलं आवडीचा बगीचा, आंबे वगैरे लागायला सुरुवात झालेली आहेत. रामफळाचा भार संपलेला आहे, चिकूचा भार संपलेला आहे, लिंबू वगैरे आहेत. ठीक आहे, थोड्या दिवसात पेरू वगैरे सीझन सुरू झालेला आहे. या अशा पद्धतीनं हे खत आपोआप ॲटोमॅटिक तंत्रज्ञानाची किमया. असे गचकत देऊन गचकत देऊन हेंदाळं देऊन हे ढीग जागोजागी टाकले जातात की जेणेकरून पसरण्यासाठी आपल्याला जास्त त्रास होणे. बघा अशा पद्धतीनं. ओके, शेताची मेहनत सुरू आहे. आता केळीच्या रोपापर्यंत नाही नाही म्हणलं एक एकऱ्याला पन्नास ते साठ हजार रुपये नुसता मेहनतीसाठी येणारा खर्च आहे. आणि केळी रोपाचा खर्च चौदा हजार रोपं म्हटल्यानंतर वीस रुपयेप्रमाणे किती होत्यात बघा, आणि तुम्हीच आकडा करा शेतकऱ्याला काय परवडतंय. तरी पण बळीराजा हा गोरगरीब जनतेसाठी खायला मिळावं, प्यायला मिळावं, जनता जगावी ह्यासाठी प्रयत्न करत असतो. मी आता नवीनच शेतकरी झालेला आहे, मी प्रत्यक्ष अनुभव घेत आहे. कुठं पंख्याखाली किंवा कुठं खुर्चीवर बसून मी बोलत नाही, प्रत्यक्ष शेतात उभा राहून हा व्हिडिओ आपणासाठी सादर करीत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.